साधका मन मंदिरा. तळहाताच्या रेषांनी सहज सुखा का भोगी कुणी, तळहाताच्या रेषांनी सहज सुखा का भोगी कुणी, स्वयंप्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा, भरपंखातून स्वप्न उद्याचे, भरपंखातून.
खरं तर मला स्वतःला कुकिंगची खूप आवड आहे आणि माझं असं आहे की खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. I am very particular about taste आणि क्वालिटी आणि हायजीन ऑफ फूड. आणि माझ्या ताईने एकदा औरंगाबादच्या ब्रांचला व्हिजिट करून टेस्ट केलं होतं हे फूड. मग तिला एवढं आवडलं, ती एवढं कौतुक करत होती. सो I thought की एकदा जयंती मॅडमचं पेज बघूयात आणि मी बघितलं आणि फॉलो केलं आणि खूप खूप गोष्टी कळाल्या. आणि त्यांचं मेन हेतू वुमन एंटरप्रिनरशिप, तर तो कॉन्सेप्ट महाराष्ट्रीयन ऑथेंटिकेट फूड हे सर्व करायचं कॉन्सेप्ट, या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप इम्प्रेसिव्ह होत्या. त्यामुळे मी हा एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि मॅडम च्या पेजला तुम्ही व्हिजिट केली तर तुम्हाला समजतीलच डिटेल्स. तर मी खूप इम्प्रेस झाले या सगळ्या गोष्टींवरून आणि माझं स्वप्न मी याच्यातून पूर्ण करू शकते असं मला फील झालं आणि मग मी पुढचं पाऊल उचललं आणि मॅडमसोबत जायचा निर्णय घेतला. माझ्या बहिणी, बहीण नाही ॲक्च्युली नणंद आहे, तिच्याकडून याची माहिती, इन्स्पिरेशन आणि हजबंडचा खूप खूप सपोर्ट आहे याच्यामध्ये. म्हणजे आणि ते माझ्यासाठी खूप सुटेबल होईल हे त्यांचा पण कन्सर्न होता. त्यामुळं आम्ही दोघांचा हा डिसिजन आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पूर्णब्रह्मसोबत जायचा निर्णय घेतला. मराठी फूड एवढं ऑथेंटिकेट आहे, एवढे व्हरायटीज आहेत आणि ते पूर्ण भारतभर नाही, इंडियाच्या बाहेर पण पसरायला हवं आणि मॅडमचा हा हेतू आहे ते पण त्याच्यामुळे मी पण म्हणजे याच विचारांमधून मलाही इन्स्पिरेशन मिळतं की आपण याच्यामध्ये मॅडमसोबत सहभागी होऊन आपण काहीतरी करू शकतो महाराष्ट्रीयन फूडबद्दल, महाराष्ट्रीयन संस्कृती पसरवण्याबद्दल आणि या सगळ्या गोष्टी. त्यामुळं या <laughs> निर्णयात मी खूप खुश आहे आणि I hopefully की हे आमचं पाऊल कृपाने पुढे जाऊ.
नमस्कार. प्रथमतः मॅडम thank you. Marathi food एक ह्या फूडमध्ये सगळ्या महाराष्ट्राला एक अशी देणगी भेटली की तिथे सगळ्या प्रकारचे फूड मिळतात आपल्याला. म्हणजे हेल्दी तर असतंच, प्लस त्याच्यामध्ये स्पायसी आणि जे न्यूट्रिशियस आहे. म्हणजे जसं की राजस्थान किंवा गुजरात इथे एक पर्टिक्युलर फूड आहे पनीर किंवा, पण आपल्या महाराष्ट्राला वेगवेगळ्या ह्याच्यातून आलेलं फूडचं कॉम्बिनेशन आपल्या महाराष्ट्र फूडला मिळतं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट हे आहे की जे टेस्ट आहे ती जिभेवर तशीच रेंगाळते आणि ते मला खूप जास्त आवडतं त्याचं फील. <laughs> पूर्णब्रह्माच्या फ्रँचायझीबद्दल बोलाल तर ते खूप दिवसापासून जयंती मॅडमला फॉलो करत होते की असं काहीतरी पाहिजे, की ॲम्बिशियस असं पाहिजे माणसाने. मग मी माझ्या ताईला बोलले की बघ, मी मॅडमचं बघितलंस का तू कसं आहे, मला ना असं काहीतरी मॅडमसारखं करायचं आहे. आणि मॅडमनी जे स्वप्न बघितलं ना ते खरंच ते करतायत त्यानुसार. आणि मग मी त्यानुसार थोडासा फॉलोअप घेतला की काय चाललेलं असतं कसं. आणि हे खरं फूड माझ्या मनात ते होतं की ठीक आहे बाकीच्या गोष्टी करतात लोक नॉनव्हेज, पण नाही, आपल्याला सज्जनतेने व्यवस्थित सरळ सरळ मार्गाने करायचंय, ज्या ह्याच्यात इमानदारी पाहिजे, जे आपण करतोय त्याच्यात आपल्याला आपला स्वतःचा समाधान पाहिजे आणि ते मॅडम बरोबर मला मिळतं.
जय हिंद, नमस्कार. मी जयंती प्रणव कठाळे आणि तुम्ही आहात पुण्यामधल्या न्यायती मॉलमध्ये. न्यायती मॉल नवीन झालेला आहे बरं का, Kharadi इथे अगदी रिलायन्स मार्टच्या समोर खूपच सुंदर पोझिशनिंगला आहे, परफेक्ट लोकेशन. आणि तुम्हाला माहितीच आहे, मी जेव्हा एखाद्या ठिकाणी जाते तर तिथे डेफिनेटली पूर्णब्रह्माचं सेंटर चालू होणार असतं. आज आमची महापूजा झाली, आज आमचं रजिस्ट्रेशन झालं, आज आमचं अग्रीमेंट झालं, आज त्या पुन्हा दोन नवीन सख्या आमच्यासोबत जुळल्या. Kharadi येथे पूर्णब्रह्म आता तुमच्यासाठी महाराष्ट्रीयन ऑथेंटिक मराठी फूड परत एकदा चालू होत आहे लवकरच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. मराठी फूड जगाच्या प्लेटवर ठेवण्याची माझी मानसिकता आता प्रत्येक त्याच उमेदीनी आणि तेवढ्याच आशेनी परत परत तयार होते आणि आम्ही 5000 सेंटर करू बघतोय. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादांची इच्छा आहे आणि ते आशीर्वाद असतीलच असा प्रामाणिक विश्वास आहे. तुम्ही येताच आहे इथे आशीर्वाद देण्यासाठी त्या दोघींना, त्या दोघींची आज तुम्हा सगळ्या जगाला ही ओळख. परत एकदा नवीन स्त्रिया, नवीन सेंटर, नवीन पूर्णब्रह्म Kharadi येथे. मग येताय ना? जय हिंद, नमस्कार. आम्ही तिघी जणी इथे न्यायती Kharadi इथे उभं आहे. मी तुम्हाला जसं सांगितलं की आमचं एक पूर्णब्रह्माचं सेंटर Kharadi इथे चालू होत आहे न्यायती मॉलला, जे रिलायन्सच्या अगदी समोर अपोजिटला आहे. तुम्हा सगळ्यांची वाट बघतोय आणि आशीर्वादाची पण वाट बघतो आहे, तर नक्की यायचंय. वुमन एम्पॉवरमेंटच्या खाली आता फक्त हातातल्या बांगड्या सौंदर्याचं वस्त्र नाही, तर त्या आता दामिनीसारख्या कडाडणार एवढं लक्षात ठेवा. आणि तुमच्या आशीर्वादांनीच आमच्या आयुष्यात सौजन्य आणि महालक्ष्मीचं दोघांचंही दर्शन होणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही येत आहोत आपल्या सेवेसाठी घेऊन मराठी चवीचा शृंगार, अर्थातच Purnabramha Kharadi येथे.